तात्काळ भरती. आयुर्वेदिक कंपनीसाठी मार्केटिंग स्टाफ. शासन मान्यताप्राप्त आयुर्वेदिक कंपनीसाठी धुळे, नवापूर, तळोदा, शहादा, अक्कलकुवा, शिरपूर, शिंदखेडा, साक्री या तालुक्यांमध्ये मार्केटिंगसाठी मुले मुली आवश्यक. पद मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. पात्रता 10वी 12वी पास किंवा नापास. अनुभव आवश्यक नाही, फ्रेशर्स चालतील. वय 18 वर्षांवरील. कामाचे स्वरूप आयुर्वेदिक उत्पादनांचे मार्केटिंग. पगार मुलाखतीनंतर ठरवण्यात येईल. संपर्क 9527551556, 9422260699. मर्यादित जागा. इच्छुक उमेदवारांसाठी तात्काळ संपर्क साधावा.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. बालकांमधील सुप्त गुणांना वाव देणारा मंच कौतुकास्पद. न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी. बालकांमधील कलाकौशल्य, सुप्त गुण तसेच खेळ भावना विकसित होण्यासाठी आयोजकांनी उपलब्ध करून दिलेला मंच अत्यंत महत्त्वाचा व कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे न्यायाधीश तथा सचिव प्रवीण कुलकर्णी यांनी केले. महिला व बाल विकास विभागांतर्गत काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या तसेच संस्थेबाहेरील बालकांसाठी आयोजित चाचा नेहरू बाल महोत्सव 2025 अंतर्गत क्रीडा, चित्रकला व विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण व समारोप समारंभ आज सकाळी जिल्हा क्रीडा संकुल, धुळे येथे न्यायाधीश कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास जिल्हा महिला व बालविकास अधिकारी राजेंद्र भामरे, जिल्हा परिवीक्षा अधिकारी गिरीश जाधव, बालकल्याण समितीच्या अध्यक्षा प्रा. डॉ. उषा साळुंखे, सदस्या ॲडव्होकेट अनिता भांबरे, सुरेखा पवार, राजश्री ठाकूर, बाल संरक्षण अधिकारी सतीश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. न्यायाधीश कुलकर्णी यांनी स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या सर्व बालकांचे अभिनंदन केले. तसेच ज्यांना पारितोषिक मिळाले नाही त्यांनी निराश न होता खेळभावनेने पुढील स्पर्धांसाठी तयारी करावी, असे आवाहन केले. स्पर्धांमध्ये जय पराजय अटळ असतो, मात्र पराभवातूनच पुढील यशाचा मार्ग सापडतो. येणाऱ्या वर्षी होणाऱ्या बाल महोत्सवात अधिक जिद्दीने सहभागी होऊन यश मिळवण्याचा संकल्प बालकांनी करावा, असे त्यांनी सांगितले. यावेळी बालकल्याण समितीच्या अध्यक्षा डॉ. उषा साळुंखे, सदस्या ॲडव्होकेट अनिता भांबरे व सुरेखा पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी चित्रकला, उंच उडी, लांब उडी, 100 मीटर धावणे, बुद्धिबळ, कबड्डी, फॅन्सी ड्रेस, वैयक्तिक नृत्य, सांघिक नृत्य आदी स्पर्धांमधील प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. यावेळी जय हिंद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी नाटिका सादर करून उपस्थितांचे मने जिंकली.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिवीक्षा अधिकारी गिरीश जाधव यांनी केले. सूत्रसंचालन पूनम बेडसे व माधवी तेले यांनी केले, तर आभार अर्चना पाटील यांनी मानले. यावेळी यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला संस्थेचे सुनील वाघ, साई प्रतिष्ठानचे शरद पाटील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंडळ कुसुंबाचे सुनील परदेशी, सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या मीना भोसले आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
त्यांच्यातील जे गुण आहेत, कलागुण आहेत किंवा त्यांच्यात जी खेळ भावना आहे ती वाढीस कशी लागेल याबाबत त्यांनी त्यांना एक मंच उपस्थित करून दिलेला आहे. त्याबद्दल खरंच त्यांचं सर्व विभागाचं मी मनापासून कौतुक करतो. आताच आपण थोड्या वेळापूर्वी जय हिंद कॉलेजच्या ज्या आपल्या भगिनी आहेत त्यांनी नाटिका जी सादर केली त्याच्यात एक शेवटचं त्यांनी वाक्य वापरलं की परत एकदा कृष्ण जन्माला पाहिजे. तर आता कृष्ण जन्माला पाहिजे हे खरं जरी असलं तरी आपल्याला आपल्यातला जो कृष्ण आहे तो पहिले जागवावा लागेल, जेणेकरून कुठल्याही द्रौपदीचं आपल्या समक्ष वस्त्रहरण होणार नाही याची काळजी आपण सर्वजण घेऊ असं मला या ठिकाणी नक्की खात्री वाटते. आज या ठिकाणी जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे किंवा मिळणार आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, त्यांचं कौतुक. परंतु ज्यांना बक्षीस मिळालेलं नाही त्यांनी पण खचून जायचं नाही आहे. ही स्पर्धा आहे, स्पर्धा आपण खेळ भावनेने आपल्यातली खेळ भावना आपण जागृत ठेवली पाहिजे आणि त्या खेळाचा जय पराजय तर होणार आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. परंतु एक पराजय झाला म्हणून किंवा आपल्याला यश मिळालं नाही म्हणून खचून न जाता आपण जसं आता पुढच्या वर्षी पण आपण हा कार्यक्रम आयोजित करणार आहे तर आपण एक मनात जिद्द बाळगूया की पुढच्या वर्षी मला नक्की याच्यात बक्षीस मिळेल, तेवढी मेहनत मी करेल आणि बक्षीस मी घेऊनच दाखवेल, अशी जिद्द आपण मनामध्ये बाळगा. त्यामुळे आपल्याला पुढच्या वेळेस यश नक्की मिळेल याची मला खात्री आहे. या ठिकाणी वेळ बराच झालेला आहे, आपल्याला जेवण पण करायचं आहे, त्यामुळे या ठिकाणी मला आयोजकांनी बोलवलं, तुमच्यामध्ये तुमच्या खेळामध्ये मला सहभागी होण्याचा जो एक संधी त्यांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.